कॅश दुसऱ्या ट्रान्सफर माझा अकाउंट सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिले होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हा भेटलेलं आहे हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं चारशे सोळा तारीख दाखवतो पहिले एक मिनिट एक मिनिट एक मिनट एक एकवीस दहा चोवीस तारीख बघा वर्कअप एकवीस दहा चोवीस कोणी पाठवले हा चारशे पासष्ट बॅलन्स होते ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं कायम माझी ड्युटी बघा मी चार पाचच प्रश्न विचारा ज्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एक दोन पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका कासल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही जो एनकाउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला हा कितलीच हजेरी माझं ऑर्डर आहे सगळे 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 भेटेल तुम्हाला काय होत